टाळ्या वाजवून स्वागत करा. हा, तर या ठिकाणी आता चंद्रकला देवी विद्यालय नमस्काराला सुरुवात करायची आहे. चला, दोन्ही हात जोडून नमस्काराची पोझिशन घ्या. परीक्षक आमचे जे आहेत ते तात्काळ तिथं जायचंय. तर आपण विशिष्ट अंतर घेऊन विद्यार्थ्यांनी बसायचंय. चंद्रकला देवी विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी ते विद्यार्थी तयार राहायचे. दत्तगुरु इंग्लिश प्राथमिक विद्या ठीक आहे. या ठिकाणी आता श्यामलालचे विद्यार्थी, श्यामलाल स्मारक विद्यालय उदगीर, श्यामलाल. जोरदार टाळ्या, पुन्हा पुन्हा टाळ्या झाल्या पाहिजेत. सुवर्णमाता देशमुख कन्या विद्यालयाच्या विद्यार्थिनी आहेत या. टेंकाळे मॅडम या विद्यार्थिनींना घडवलेले आहेत. त्यांचं प्रतिवर्षीच या विद्यार्थ्यांचा या ठिकाणी नृत्य आविष्कार साजरा होतो. नृत्यातून सुद्धा एक उत्कृष्ट आसनं, अत्यंत जलद गतीने आसनं करून या ठिकाणी
गुहार दो
अतिशय उत्कृष्ट, जोरदार टाळ्या
है प्रचंड बोल। आन बान शान या की जान का हो दान, आज एक धनुष के बाण पे उतार दो।
या विद्यार्थ्याला घडवलेलं आहे. तर बिरादार मॅडमला देखील विनंती आहे की आपण व्यासपीठावर येऊन आपला परिचय द्यायचा आहे.
विश्व की पुकार है ये भागवत का सार है कि युद्ध ही तो वीर का प्रमाण है।
टेंकाळे मॅडम व्यासपीठावर या.
कौरवों की भीड़ हो या पांडवों का नीड़ हो, जो लड़ सका है वो ही मौत अंत है नहीं तो मौत से भी क्यों डरे, ये जाके आसमान में दहाड़ दो।
आपण मान्यवर या विद्यार्थ्यासाठी खूप खूप अभिनंदन. जोरदार टाळ्या.
है प्रचंड बोल मस्तकों के झुंड,
अतिशय कठीण आसनं अत्यंत सोप्या पद्धतीनं करून दाखवत आहे हा विद्यार्थी.
बान शान या की जान का हो दान, आज बाण पे।
खूप आदर्श आहे. बिरादार मॅडम यांचं खूप खूप कौतुक. विनंती करतो की आपण या विद्यार्थिनीचं आणि टेंकाळे मॅडमचं स्वागत करावं. पुष्पगुच्छ.
अभिनंदन करतो. तसेच आपण या जो कार्यक्रम घेतला यातून काहीतरी बोध घेऊन याप्रमाणे आपण आपल्या आयुष्यात काही बदल घडवावा आणि आपल्या वेळ जे वेळ मिळतो तर त्यामध्ये शारीरिक खेळ खेळावेत आणि याप्रमाणे योग किंवा या सूर्यनमस्काराचा हे करावा, अंगीकार करावा, एवढंच मी सांगून आपल्या सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक योग समितीचे जे सर्व सदस्य आहेत त्यांनी हा खूप चांगला कार्यक्रम घेतला, त्याबद्दल मी त्यांचे अभिनंदन करतो. धन्यवाद.
सादरीकरण या ठिकाणी होत आहे. हा,
मंत्र म्हणायचं माईक
जोरदार टाळ्या वाजवा.
मित्राय नमः.
अपंग अपंग विशेष निवड केली तिची. एका हातानं अपंग असून सुद्धा अक्षर तर तिचं इतकं सुंदर आहे.
विश्राम. नमस्काराचा सामूहिक आविष्कार या ठिकाणी कार्यक्रम संपन्न झालेला आहे. तर सर्व विद्यार्थ्यांनी आता
प्रमाणे आम्ही गुण द्यायचा प्रयत्न केलेला आहे, तर आपण सर्वांनी तो मोठ्या मनानं स्वीकारावा. तर त्याचा निकाल मी जाहीर करत आहे. तर सुरुवातीला ग्रामीण आणि शहरी असे दोन भाग आपण केले आहेत. शहरी भागामधून तृतीय आलेला संघ आहे, सर्वांनी लक्ष द्यायचं आहे. तृतीय आलेला संघ आहे संत ज्ञानेश्वर प्राथमिक विद्यालय उदगीर. आपल्या शिक्षकांनी आणि आपल्या संघातल्या चार पाच खेळाडूंनी इथं वर यायचंय. मी आपल्या उदगीर नगरीचे पोलीस उपाधीक्षक साहेब दीपक भागवत सर यांना विनंती करतो की यांनी या, या संघात कंजूशी करू नका.
तृतीय आहे, तृतीय संघ आहे हा. ट्रॉफी तृतीयची द्या. खूप खूप स्वागत संत ज्ञानेश्वर प्राथमिक विद्यालय उदगीर. दरवर्षी आमच्या कार्यक्रमात हा संघ सहभागी असतो सर. सर समोर. पवार सर पहिल्यापासून योगा सर इकडे. भागवत सरांना विनंती करतो की त्यांनी या संघाचं हो यांचा असं आहे या त्यांनी स्टेजवर यायचं आहे आणि भागवत.